नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण शेतमाल बाजारभाव हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती औसा, आवक आहे 119 क्विंटल, किमान दर 8,500 रुपये, कमाल दर 10,201 रुपये, सर्वसाधारण दर 9,835 रुपये. पुढील बाजार समिती जळकोट, आवक आहे 557 क्विंटल, किमान दर 10,155 रुपये, कमाल दर 10,565 रुपये, सर्वसाधारण दर 10,375 रुपये. पुढील बाजार समिती शेवगाव, आवक आहे 15 क्विंटल, किमान दर 7,000 रुपये, कमाल दर 9,700 रुपये, सर्वसाधारण दर 9,700 रुपये. पुढील बाजार समिती औसा, आवक आहे 24 क्विंटल, किमान दर 8,552 रुपये, कमाल दर 10,001 रुपये, सर्वसाधारण दर 9,383 रुपये. पुढील बाजार समिती उदगीर, आवक आहे 1300 क्विंटल, किमान दर 10,100 रुपये, कमाल दर 10,361 रुपये, सर्वसाधारण दर 10,230 रुपये. पुढील बाजार समिती रिसोड, आवक आहे 2100 क्विंटल, किमान दर 9,200 रुपये, कमाल दर 10,000 रुपये, सर्वसाधारण दर 9,600 रुपये.